पुणे जिल्हा नियोजन मंडळाची बैठक सुरू झाली आहे. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत अजित पवारांना श्रद्धांजली वाहण्यात आली. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार या बैठकीत ऑनलाईन उपस्थित आहेत. मुख्यमंत्री पुणे जिल्ह्यातील सर्व प्रकल्पांचा आढावा घेणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला जिल्ह्यातील सगळे आमदार, खासदार, जिल्हाधिकारी, दोन्ही महापालिकांचे आयुक्त आणि सर्व महत्त्वाचे अधिकारी उपस्थित आहेत. मुख्यमंत्री VCद्वारे बैठक घेतील. जिल्ह्यात सुरू असलेल्या सर्व विकास कामांचा मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आढावा घेतला जातोय.
आपल्या सर्वांना दुःख आहे, परंतु निश्चित आपल्या सर्वांना दुःख आहे. या राज्याचा
बैठकीला सुरुवात झाली. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार सध्या दिल्लीत आहेत, तिथूनच त्या VCद्वारे बैठकीत उपस्थित आहेत.
क्षेत्रामध्ये पुढे जावं टीकेची माध्यमातून आज डेप्युटीची आज पहिलीच ही मीटिंग आहे.
अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांच्याकडून. सचिन, अजित पवार यांच्या निधनानंतर उपमुख्यमंत्रीपद सुनेत्रा पवारांकडे आलं आणि त्या या बैठकीला पहिल्यांदाच उपस्थित राहत आहेत आणि VCद्वारे त्या उपस्थित आहेत.
दादांचा विचार, दादांचा आदर्श, दादांची काम करण्याची पद्धत ठीक आहे, तेवढं आपण नाही करू शकणार, तेवढी नाही भरून आपल्याकडून देऊ शकणार, पण तरी ती पद्धत दादा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक नेता
नक्कीच आपण पाहतो की पुणे जिल्हा नियोजन मंडळाची आज पहिली बैठक पुण्यामध्ये विधान भवन येथे पार पडते आणि या बैठकीला अजित पवार यांच्या निधनानंतर ही पहिली बैठक होत असताना उपमुख्यमंत्री पदाचा पदभार घेतल्यानंतर सुनेत्रा पवार ही या बैठकीला ऑनलाईन पद्धतीने उपस्थित राहणार आहेत. पुणे जिल्ह्याचा जवळपास 1032 कोटीचा हा विकास आराखडा जो आहे, जो वार्षिक विकास आराखडा म्हटलं जातं, तो पुणे जिल्हाधिकारी जाहीर करतील आणि त्यानंतर दुपारी राज्याचे मुख्यमंत्री ही पुण्याच्या बाबतीत आढावा बैठक जे आहे ते ऑनलाईन पद्धतीने घेणार आहेत.
होय,
त्या पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील खासदार, आमदार जे आहेत ते या बैठकीला उपस्थित राहिलेले आहेत. सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे जे आहेत ते ऑनलाईन पद्धतीने या बैठकीला उपस्थिती दर्शवणार आहेत. मंत्री चंद्रकांत पाटील हेही ऑनलाईन पद्धतीने या बैठकीला उपस्थितीत लावणार आहेत. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर ही बैठक होत असल्याने सुनेत्रा पवार यांनी पदभार घेतल्यानंतर ही बैठक होते आणि त्यामुळे या बैठकीमध्ये आता पुणे वार्षिक विकास मंडळाच्या बाबतीत काय काय निर्णय होतात किंवा कुठल्या प्रकल्पाला प्राधान्य देतात हेही पाहावं लागणार आहे.
ठीक ठीक
मात्र आता या ठिकाणी पुण्याच्या विधान भवन येथे ही बैठक जी आहे ती सुरू झालेली आहे.
ठीक. सचिन, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर पुणे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला सुरुवात झाली आणि या बैठकीमध्ये जिल्ह्याचे सर्व आमदार, खासदार उपस्थित आहेत, तर उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार ऑनलाईन उपस्थित आहेत.
माध्यमातून आज डेप्युटीची आज पहिलीच ही मीटिंग आहे. दादांचा विचार, दादांचा आदर्श, दादांची काम करण्याची पद्धत ठीक आहे, तेवढं आपण नाही करू शकणार, तेवढी नाही भरून आपल्याकडून देऊ शकणार. प्रत्येक.